चॅनेलचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी क्लिक करा सबस्क्राईब बटन आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरती, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील आणि एकही व्हिडिओ मिस नाही होणार. Please subscribe my channel.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजच्या आपण व्हिडिओमध्ये कहाणी दिवाळीची ऐकणार आहोत. तर कहाणी नक्की ऐका, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आपण कहाणीला सुरुवात करूया. कथा दीपावलीची. फार फार पूर्वी दैत्य किंवा असुरांचे ह्या पृथ्वीवर राज्य होते. त्यात दैत्यश्रेष्ठ बळीराजा हा सर्वात सुसंस्कृत, पुण्यवान आणि धर्मचरणी होता. त्याने 100 अश्वमेध यज्ञाचा संकल्प सोडला. तो महान विष्णू भक्तही होता. त्याचे 99 यज्ञ पूर्ण झाले. इकडे इंद्रदेव भयभीत झाले. त्यांचे सिंहासन हिरावून घेतली जाण्याची भीती त्यांना सतावू लागली. ते घाबरून विष्णूंकडे गेले. इकडे 100वा यज्ञ सुरू झाला. श्री विष्णूंनी इंद्राला घाबरू नकोस असे आश्वासन दिले. श्री विष्णूंनी वामनाचा अवतार घेतला. यज्ञस्थानी येऊन त्यांनी बळीराजास 3 पावले भूमीचे दान मागितले. बळीराजाने त्यांना आनंदाने संमती दिली आणि संकल्प सोडला. इकडे श्री विष्णू वामन रूपात होते. त्यांनी एकाच पावलात सर्व पृथ्वी व्यापली. त्यांनी दुसऱ्या पावलात आकाश व्यापले. तिसरे पाऊल कोठे ठेवू हे विचारताच बळीराजाने मस्तक पुढे केले. वामनरूपी विष्णूंनी मस्तकावर पाय ठेवताच त्याच्या वजनाने बळीराजा पाताळात गेला. श्री विष्णू त्याला प्रसन्न झाले. त्यांनी पाताळाचे राज्य त्याला दिले. स्वतः द्वारपाल झाले. त्यांनी बळीला वर देऊन त्याला त्याची इच्छा व्यक्त करण्यास सांगितली. तेव्हा श्री विष्णूंकडून बळीराजाने वर मागून घेतला. तो म्हणाला, हे प्रभो, अश्विन कृष्णपक्ष, त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या या तिन्ही दिवशी सर्व पृथ्वीतलावर माझे राज्य असावे. सर्वांनी दीपपूजा, दीपदान, दीपावली साजरी करावी. लक्ष्मीपूजा करून आनंदोत्सव साजरा करावा. हे जे करतील त्या ठिकाणी लक्ष्मीने आनंदाने वास करावा. लोकांना आशीर्वाद द्यावे. श्री विष्णू त्याला तथास्तु म्हणाले. तेव्हापासून बळीराजाने च्या कृपेने हा सर्वात मोठा दीपोत्सव, लक्ष्मीचा उत्सव साजरा होऊ लागला. ही दिवाळीची कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, ही कहाणी तुम्ही तुमच्या मुलांना नक्की ऐकवा. लहान मुलांना माहिती पाहिजे की आपण दिवाळी का साजरी करतो. लक्ष लक्ष दिव्यांनी तुमची सर्व स्वप्न उजळून जावो. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होवो. दीपावलीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.